श्रोते हो नमस्कार. आता मी तुम्हाला प्रयागराज कुंभमेळा जो काय चाललेला आहे त्या संदर्भात माहिती देणार आहे. बऱ्याच लोकांनी मला विचारलं की उत्तरकाशी प्रयाग या ठिकाणी जायचं म्हटलं तर सर्वांना शक्य नाही, तेव्हा आम्हाला या ठिकाणी त्याच पुण्यफलाची प्राप्ती कशी होईल या संदर्भात व्हिडिओ पाठवा. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करून पाठवत आहे. आता कुंभमेळा म्हणजे नेमकं काय तुम्हाला मी सांगणार आहे. तर ज्यावेळी पौष अमावस्या तिथी येते आणि या तिथीला चंद्र आणि सूर्य मकर राशीमध्ये असतात, त्यानंतर गुरु हा वृषभ राशीमध्ये विराजमान असतो, त्यावेळी कुंभयोग निर्माण होतो. तर हा योग जो आहे तो 29 जानेवारी दिवशी आलेला आहे. तर या दिवशी जर प्रयाग तीर्थामध्ये स्नान केलं तर त्याला अनंत पुण्याची फलप्राप्ती होती. या स्नानानं करोडो स्नानपर्वाचं फल त्या व्यक्तीला प्राप्त होतं, अशा प्रकारचा उल्लेख आढळतो. तर काही वेळा अर्ध कुंभमेळा येतो, तर तो 6 वर्षानंतर येतो. 12 वर्षानंतर पूर्ण कुंभमेळा येतो आणि महाकुंभमेळा 144 वर्षानंतर येतो. तर अशा प्रकारे सध्या जो आलेला आहे तो महाकुंभमेळा आहे आणि ही 144 वर्षानंतर संधी प्राप्त झालेली आहे. परंतु प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. या संदर्भात आपल्याला पर्याय काय आहे? तर करवीर महात्म्य ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की उत्तर काशी पेक्षा दक्षिण काशी जी आहे, करवीर काशी जी आहे, ती त्याच्यापेक्षाही एक कंकण जादा श्रेष्ठ आहे. हे तुम्ही लक्षात घ्या.
आणि उत्तर काशीला जाण्यापेक्षा आपल्याला करवीर काशीमधील जे प्रयाग आहे ते प्रयाग कोल्हापूरपासून पश्चिम नैऋत्येला चिखली आणि वरणगे पारडी याच्यामध्ये आहे. तर या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, येथे तुम्ही स्नान करू शकता. या पर्वकालाचं फल जे आहे ते तुम्ही प्राप्त करू शकता. तर तुम्ही म्हणाल की एवढं मोठं क्षेत्र काय आहे, तर या ठिकाणी विश्वामित्र ऋषी, अगस्त्य ऋषी, लोपामुद्रा, पराशर ऋषी, भारद्वाज इत्यादी ऋषींनी त्या ठिकाणी मोठी तपसाधना केलेली आहे. या प्रयाग तीर्थाचा लाभ घेतलेला आहे आणि त्यामुळे हे स्थान पवित्र झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी दररोज दत्तप्रभू स्नान करून कोल्हापूर या ठिकाणी भिक्षा मागतात, म्हणून हे स्थान अतिशय अतिशय उच्च दर्जाचं असून त्या ठिकाणी तुम्ही काय करा की स्नान पर्वाचा लाभ घ्यायला काही हरकत नाही. आता स्नान कसं करायचं तुम्हाला मी सांगतो. तर पहिल्यांदा स्नानासाठी संकल्प सोडायचा की पूर्वजन्मार्जित अधिक या जन्मातील जी काही पातकं आहेत, कळत आणि न कळत झालेली आहेत, ती नष्ट व्हावीत या संदर्भात संकल्प सोडायचा आणि गंगेची मला कृपा प्राप्त व्हावी अशा प्रकारचं मनामध्ये संकल्प सोडून स्नान करायचं. आता स्नान करताना साबण लावायचा नाही, त्या ठिकाणी गंगेचं स्मरण करून बुडी मारायची आहे. 3 वेळ मारा, 4 वेळ मारा बुडी किंवा 5 वेळ मारा. त्यानंतर स्नान करून आल्यानंतर बाहेर आपण ज्यावेळी येऊन उभा राहतो त्यावेळी पुन्हा संकल्प करायचा की माझ्यातून जी काही जाणीवपूर्वक पातकं झाली असतील तर ती पुन्हा होऊ देणार नाही, या संदर्भात संकल्प सोडायचा. अशा प्रकारे आपण या तीर्थस्नानाचा लाभ घेऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला समजा या ठिकाणी करवीर क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी जाता येत नसेल तर आपल्या शेजारी असणारी जी नदी आहे त्या नदीमध्ये गंगेचं स्मरण करून तुम्ही स्नान केलं तरी चालू शकतं. किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल, अशक्त असेल, वृद्ध असेल, घरातून बाहेर जाता येत नसेल तर अशा व्यक्तीने घरामध्ये बाथरूममध्ये पाणी आपण ज्यावेळी बादलीमध्ये घेतो त्यामध्ये गंगाजल थोडं टाकावं आणि गंगेचं स्मरण करून स्नान करावं. त्यासाठी श्लोक सुद्धा आहे. तुम्हाला श्लोक सांगतो, तो असा आहे: गंगा गंगेति यो ब्रियात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकंस गच्छति. पुन्हा एकदा मी सांगतो, गंगा गंगेति यो ब्रियात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकंस गच्छति. हर हर गंगे भागीरथी. अशा प्रकारचा श्लोक तुम्ही पाठ केला तरी चालेल. हे पाठ होत नसेल तर केवळ जय माता गंगा, जय माता गंगा अशा प्रकारे नामचिंतन करून तुम्ही स्नान केलं तरी त्याची सुद्धा तुम्हाला फलप्राप्ती होऊ शकेल. तर अशा प्रकारे हा जो पर्वकाल जो आहे, कुंभमेळ्याचा पर्वकाल महत्त्वाचा जो आहे, तो 29 जानेवारी या दिवशी आलेला आहे. त्या दिवशी राजयोग पण आहे, त्यानंतर सिद्धियोग आहे, असे दुर्मिळ योग त्या ह्याच्यामध्ये पंचांगमध्ये दिलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही या स्नानाचा लाभ घरीच घेऊ शकता किंवा एखाद्या व्यक्तीला आजारी आहे, अंथरुणावर पडून आहे, ताप आहे, त्या व्यक्तीला स्नान करता येत नाही, अशा व्यक्तींनी भस्म स्नान, भस्म अंगाला लावलं तरी चालू शकतं. आणि याचा उल्लेख गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. जितुकी तीर्थे भूमीवरी अस्थिर क्षेत्रे नानापरी स्नान केले पुण्यसरी भस्म लाविता परियसा. त्याचा अर्थ काय मी तुम्हाला सांगतो. जितुकी तीर्थे भूमीवरी, भूमीवर जितकी तीर्थ आहेत, अस्थिर क्षेत्रे नानापरी, अनेक प्रकारची क्षेत्र, नाना प्रकारे क्षेत्र आहेत, स्नान केले पुण्यसरी, तर अशा प्रकारे <clears throat> स्नान केल्याचं त्या तीर्थामध्ये, सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचं पुण्यफल प्राप्त होईल. भस्म लाविता परियसा, नुसतं भस्म जरी आपण तीन बोटांनी जरी लावलं तरी आपल्याला त्याचं पुण्यफल प्राप्त होऊ शकतं. ठीक आहे, आपण एवढ्यावर थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.